नुसतं पैसे घेत होतो असं नाही. हा तर
नाही, नाही, ती एक फार
म्हणजे घेतले म्हणजे आपण आपल्या खिशात.
हा आपण आमच्यासाठी
मग मुद्दामून आम्ही चुका करायचो, मुद्दामून काहीतरी करायचो की फोनच वाजला काहीतरी, मग इंस्टाग्राम रील उघडलं त्याचा आवाज झाला, मग शॉर्टकट झाला.
तेवढाच गल्ला जमावा म्हणून हे सगळे मुद्दाम चुका करायचे, काहीतरी वेगळंच आणि पैसे भरायचे. बघितलेलं की त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे.
तुझं शूटिंग आहे तर ती मजाच यायची की आज कितीचा गल्ला जमेल.
आमच्या सेटवर असं एक नियम आहे, कोणी काही चूक केली किंवा काही नवीन केलं किंवा चांगलं काहीतरी केलं तरी त्याच्याकडून पाचशे रुपये फाईन आम्ही घेतो.
म्हणजे चांगला आणि वाईट दोन्ही
म्हणजे काही काही करा, पैसे भरा, तर तर त्याच्याकडूनच घेतले पाच हजार रुपये पहिला शॉट दिला म्हणून.
तर ते त्याच्या त्याच्याकडनं पहिला शॉट दिला त्यांनी, बाकी सगळ्यांना शंभर दीडशे पाचशे असं होतं, आम्ही त्याच्याकडनं पाच हजार घेतले.
त्यामुळे हा पाच हजार घेतले.
त्या पैशाचं जमवून काय करायचं?
हा त्यात नुसतं पैसे घेत होतो असं नाही. हा
नाही, नाही, ती एक फार
म्हणजे घेतले म्हणजे आपण आपल्या खिशात.
हा आपण आमच्यासाठी. हा, तर काय व्हायचं, सेटवर आहे ना, सेटवर आहे ना कोणी उशिरा आलं किंवा काही फोन वाजला काही झालं तर संजयनी नियम ठेवला होता की त्यांनी फाईन भरायचा.
फार मजा वाटते.
तर किती ऍक्टर असतील तर पाचशे रुपये, तर जरा तंत्रज्ञामध्ये मध्ये ते पण तंत्रज्ञ लाईट बॉय वगैरे नाही, हा तर त्यांना त्यांना चारशे रुपये असं त्याच्या मनात येईल तसं.
एचओडीज
त्याच्यावर आर्ग्यू केलं आपण की नाही रे असे मध्ये गाडी अडकली होती सहाशे, त्यामुळे जरा सातशे, जरा हा देतो हजार हजार देतो असं होऊन. आणि शेवटी शूटिंग संपलं त्या दिवसाचं की साधारण पाच ते सहा हजार रुपये जमायचे. मग
एवढ्या चुका आम्ही करायचो.
नंतर नंतर मुद्दाम करायचे, म्हणजे ह्यांचा मोठेपणा आहे की नंतर तेवढाच गल्ला जमावा म्हणून हे सगळे मुद्दाम चुका करायचे, काहीतरी वेगळंच आणि पैसे भरायचे. ते पाच सहा हजार रुपये जमले की स्पॉट बॉईज, मेकअप मन्स किंवा लाईट लाईट बॉईज जे हलकी जे कामं करतात आर्ट डिपार्टमेंटचे सेकंड वगैरे, त्यांच्या नावाच्या चिठ्ठ्या टाकायचो आणि कोणाला तरी काढायला सांगायचो एक चिठ्ठी, एक चिठ्ठी काढली, ज्याचं नाव येईल त्याला ते सगळे पैसे जायचे.
आणि हे फर्स्ट पार्ट पासून चालू आहे, म्हणजे आम्ही फर्स्ट पार्टलाही हे केलं होतं. आणि फर्स्ट पार्ट मध्ये ऑब्व्हियसली मग जे शेव शेवटच्या दिवशी ऑब्व्हियसली जे पैसे जमले होते त्याची आम्ही रॅपअप पार्टी केली.
आणि त्याचं महत्व इतकं होतं की ते पाच सहा हजार आपल्याला फार नाही वाटणार, पण त्या लाईट बॉयला आहे ना तेव्हा ते खूप असा असायचे.
नाही पण त्याच्यात सुद्धा
एक दोन वेळ बघितलेलं की त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे.
त्यांच्यासाठी खरा
हा हो.
नाही, आणि ज्याला
आणि कधी कधी काही लोकांना नसायची गरज, तर तो लाईट बॉयवाला किंवा कोणी ज्याला लागलेला दुसऱ्या दिवशी तो मिठाई घेऊन यायचा आणि वाटायचा त्या पैशाची.
त्यांच्या नाही, आणि कित्येक वेळेला असं झालंय की लाईट बॉयज लाईट बॉयज जे असायचे तर त्यांच्यामध्ये कोणाला तरी गरज आहे ना तर ते आपापसात वाटून घ्यायचे की माझ्याकडे हजार रुपये आलेत, आपण दोन दोनशे ठेवूयात असं. तर हे इतकं गोड वातावरण होतं सेटवरती.
प्रश्नच नाही. नाही, मला तेच वाटायचं की ज्याचा नंबर आलाय त्याचा उद्या नंबर नाही. प्रत्येकाला ते समान संधी मिळायला पाहिजे. ज्याला आज मिळालं ना त्यांनी उद्या त्या किटीतनं बाहेर पडायचं, आज ह्याला मिळालं त्याच्यातनं बाहेर पडायचं.
टाकायचं, बाकीचे राहायचे.
तर ते इतकं गोड वाटायचं की
संजय
sanjay jadhav, प्रश्नच नाही. म्हणजे आम्हाला ती मजा यायची की चला आज पाचशे, सहाशे, सातशे असं करत करत ऑलमोस्ट रोज रोज तुझं शूटिंग आहे तर ती मजाच यायची की आज कितीचा गल्ला जमेल.
रोज चार पाच सहा
कोणालाही असं वाटलं नाही की अरे बापरे आज शूटिंग आहे गेले पाचशे, असं न वाटता.
माझ्या मते पार्ट वनला वर्कशॉपला झालं नव्हतं, याला वर्कशॉप पासून झालं.
वर्कशॉप, ह्याला तर वर्कशॉपच नव्हतं.
हा
हो बरोबर, शूटिंग
नाही, वर्कशॉप असं नव्हतं, कारण तिथे सगळ्यात जास्त दंगा केला ना, म्हणजे सगळ्यात जास्त पैसे तिथे जाणार होते, त्याला माहिती होतं.
नाही. आणि संजय सर म्हणाले तसं की असं खूप वेळेला झालं की काहीच जमलं नाही. At the end of the day आमच्याकडे काही पैसे फाईन कोणाचं काही आज कोणी चूकच केली नाही असं झालं होतं. मग मुद्दामून आम्ही चुका करायचो, मुद्दामून काहीतरी करायचो की फोनच वाजला काहीतरी, मग इंस्टाग्राम रील उघडलं त्याचा आवाज झाला, मग शॉर्टकट झाला, तर असं काहीतरी करून ते म्हणजे एका पॉईंट नंतर आम्हालाच असं व्हायचं की हो ही आपली जबाबदारी आहे हे करणं, तर सगळ्यांची.
हो, सगळ्यात जास्त पैसे मला वाटतं दर संध्याकाळी टेक्निशियन असल्यामुळे सगळ्यात जास्त पैसे sanjay jadhav घालायचा. काय जे काही होतील त्याच्यात तो वरचे काय हजार दोन हजार काहीतरी होतील तेवढे घालून त्यांना द्यायचा.
आणि I think आमच्या सगळ्यांमध्ये वाड्या दादा म्हणजे वाडकर सरांनी जास्त पैसे भरलेत असं मला वाटतं, सगळ्यात जास्त पैसे त्यांनी
सो ही एक खूप छान गोष्ट सेटवर होती.
हा, कारण तो
कदाचित.
तुला नक्की नाही आणि.
भ्रूण मस्का आणायला भ्रूण मस्का आणायला उशीर व्हायचा, त्यामुळे भ्रूण मस्काचाही खर्च आणि इथे उशीर आला म्हणून त्याचाही खर्च. भ्रूण मस्का खूप महागात पडला त्याला.
पण हा एक इव्हेंट असायचा. नंतर नंतर आम्ही म्हणायचो की संजय शूटिंग करतो की दरोडा घालतो ते कळत नाही.